आणि इथे काय मार्केट बसत नाही आहे, इथं फक्त अवैध दारू विक्री चालू आहे. आज 26 जानेवारीच्या दिवशी इथे आम्ही पूर्ण मार्केटला रस्ता बंद केला होता आणि रात्री आम्ही रस्ता बंद केल्यानंतर चिकन मटण आणि चिकन मार्केटवाल्यांनी पूर्ण खुलं केलं आहे आणि पूर्ण दारू विक्री चालू केली आहे.
सट्टा बाजार.
सट्टे इथे सट्टे पण चालतात, सट्टे आणि दारूची विक्री चालू राहतात. इथल्या आम्हाला इतकी अडचण येत आहे यांची का आमच्या इथं फिरायला पण आम्हाला मोकळीक नाही आहे यांच्यामुळे. आणि याला म्हणजे मेन म्हटलं तर ग्रामपंचायतवाल्याचा सपोर्ट आहे. पोलीसमध्ये आम्ही तक्रार केली पोलीसवाल्याकडे, पोलीसवाले पण लक्ष देऊन नाही राहिलेले आहे. आम्ही आणि सारखी आमची लढाई चालू आहे यांच्याशी, 14-15 वर्ष झाले लढाई चालू आहे यांच्यासोबत आमची, पण आम्हाला अजून न्याय मिळाला नाही आहे. आम्हाला इथून मार्केट आहे इथून हटवून पाहिजे आहे.
तर ते शिव्यागाळी करतात. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही डेली फेस करतो आहे. आणि आज आम्ही इथे सगळ्या एरियाच्या लोकांनी मिळून तिथे धाड केली तर तिथे आम्हाला 5 बॉक्सेस दारूचे सापडलेले आहेत आणि पोलीस आले आहेत, पोलिसांनी ती दारू घेऊन गेलेले आहे. आणि आज आता आम्ही तेच बघत आहे की आम्हाला आजच्या आजच इथून एक तर मार्केट हटवून पाहिजे आणि जिथे ते दारू विक्री झाली आहे त्याची कारवाई त्या माणसांवरती व्हायला पाहिजे. हीच आमची आज अपेक्षा आहे, त्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही आहे.